Hello everyone, me Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. ॲक्च्युली आज मी नवीन टॉपिक घेऊन आलेली आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांचे काही प्रेरणादायी विचार स्पेशली मला खूप आवडले. होपसो तुम्हालासुद्धा आवडणार आणि खरंच हे आपल्या लाईफसाठी खूप उपयोगी ठरेल. सो फर्स्ट आहे, आपली वाट वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात. I repeat, आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात. म्हणून डोकं टोकवण्याकरिता योग्य पाय निवडा आणि रडण्याकरिता योग्य खांदा. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर फक्त वेळच तुमची आहे. ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळचे असूनसुद्धा दूरचे. हेच जीवनाचे सत्य आहे. एकीकडे जिवंत माणसाची मन दुखवायची आणि दुसरीकडे खूप देवपूजा करायची, म्हणजे सगळी पाप धुतली जातात. ही जगातली सर्वात मोठी अंधश्रद्धा आहे. आपलं आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे. त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. प्रतिष्ठा म्हणजे एक भाकळं ओझं, कधी योग्यता नसताना मिळते आणि कधी चूक नसताना निघून जाते. म्हणून असताना मिरू नये आणि नसताना खचू नये. एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नियतीचा फेरा सगळीकडेच फिरतो, पाप पुण्याचा हिशोब हा होतोच. पण ज्या कर्माने दुसऱ्याला छळतो त्याच कर्माने आपला सर्वनाश होतो. कितीही ताकद पैसा असू द्या, म्हणून वाटेल त्याला मनाला लागेल असं बोलून दुखवू नका, कारण नियती बदला घेतेच. जगात कुठले पण नाते असो, त्यात विश्वास आणि वेळ या दोन्ही गोष्टी खूप गरजेच्या असतात. या नसल्या की नात्यात तडा जातो आणि मग ते नातं हळूहळू संपून जाते. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्षाची तयारी करा. हे कलियुग आहे, इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लुटलं जातं. प्रत्येक वयाप्रमाणे आदर केलाच पाहिजे, मान दिलाच पाहिजे. बोलताना शब्दाचा जपून वापर केला पाहिजे. शब्द दुवा आहे, शब्द दवा आहे, शब्द दावा आहे, शब्द माणुसकीचा ठेवा आहे. माणसाला सुंदर दिसण्यासाठी सुंदर असणं महत्त्वाचं नसतं, तर महत्त्वाचं असतं ते सुंदर नि तितकंच निरागस मन, आणि त्यावर जर निर्मळ निर्मळ हास्य असेल तर त्या जगात तर या जगात या व्यक्तीपेक्षा सुंदर कोणीच दिसू शकत नाही. होपसो तुम्हाला हे विचार खूप आवडले असेल. स्पेशली मला खूप आवडले, वाटलं शेअर करावं. होपसो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.